त्यांनी पुन्हा शांत चित्त नाही का आता, त्यांनी पुन्हा एक डाव रचला. म्हणले आता यांना नोटिसा देऊ. तुम्हाला दिल्यात का बीड जिल्ह्यात? दिल्या? तिकडं परभणीला आणि त्याला बी दिल्या. ते परभणीचे लोक काय म्हणते माहितीये का? ते म्हणते मी शेतात होतो, मग आपल्या घरचे घरी होते आणि कागद आणून दिलाय. मी रानातून गेल्यावर मी ते वाचीला, त्याच्यावर लिहिलं होतं ट्रॅक्टर घेऊन इकडं तिकडं जाऊ नको नाही तर जप्त करी. ते काय म्हणला माहिती आहे ते नोटीस घेणारा मला म्हणलाय. ते म्हणे, ते म्हणला मी आद्यात नाही मध्यात नाही, मी मग शेतात हे आणि मला नोटीस करून दिली बा. आणि ते म्हणलं मग मी सगळ्यात पुढे जात असतो आता. बघा परिणाम कसा झाला. किती बधीर वागत येते मंत्री, मला काही मिळत लागा नाही यांचा. घेण्याऐवजी लोक तराला लागले. अरे स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी मराठे केशी केल्या म्हणून आम्ही मागे सरकणार का? आमच्या लेकराचे मुर्दे आम्ही नाही बघू शकत. आरक्षण हिसकून न चालणार, त्याशिवाय सुट्टीच नाही. मराठा बांधवांना विनंती आहे, तुम्ही मला सतरा तारखेला शब्द दिलाय, महाराष्ट्रातल्या मराठ्यानं आंदोलन करायचं पण शांततेत. शांततेच्या आंदोलनात प्रचंड ताकद आहे, प्रचंड. ते ब्रह्मास्त्र पेलण्याची ताकद कोणातच हिंमत नाही, कोणातच. म्हणून तर आरक्षण निर्णयाच्या प्रक्रियेत आले शांततेत. पण मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटायचं नाही. शब्द पाळायचा, मोडायचा नाही, अजिबात नाही. किती तारीख ठरायची तुमच्या अंदाजाने? हा, मुंबई मुंबईच म्हणतो. नाही नाही, असं नाही, असं नाही मग. नाही नाही, याला काय अर्थ आहे मग? अरे बाबा हा, पण याला काय अर्थ आहे का थोडं? हा हा ना, ते आहे खरं. हा अच्छा अच्छा, हा कळले कळले. थांबा आता, गप्प बसा. कळलं ना तुम्हाला? वाटतं मी बी लय नमुना शान आहे नाही का काय? मग मी बी आहेच ना, असं कसं? हे बघा, मी माझ्या जातीकडून आहे, प्रामाणिकपणा सांगतो. आम्हाला हौस नाहीये कुठं जाण्याची येण्याची, किंवा मूर्ख नाही येत आम्ही मराठा समाज. आम्ही उठलो आणि काहीतरी जनभावना आहे म्हणून कुणीकडे बी निघालो याच्यातला मराठा समाज नाही आम्ही. परंतु आम्ही सहन तरी करायचं किती दिवस, याला काही मर्यादा आहे. तुम्ही माझ्याकडून तीन महिन्याचा वेळ घेतला, नंतर चाळीस दिवसाचा घेतला, पुन्हा आता दोन महिन्याचा घेतला चोवीस डिसेंबर पर्यंत. तुम्ही किती दिवस माझ्या मराठा समाजाला मूर्ख समजणार आहे? आम्हाला काहीतरी मर्यादा आहे.
आम्हाला काहीतरी भावना पण आहेत, आमच्या लेकराला काहीतरी त्रास आहे. मग आता आम्ही तरी किती दिवस दम काढणार? आम्हाला सुद्धा मर्यादा आहे. मला असं वाटतं आपण सगळे काय म्हणू त्याला, हा ना पुढं तर बोलणं द्या ना तुम्हाला, मला पुढं तर बोलून द्या ना. हा हा, हा, ते का व्हायना, पण मला असं वाटतं आपले सध्या हा अरे मला बोलून द्या ना मग. आपण पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवायची का मग? हा.